नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूज. सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शिक्षक आंदोलनाच्या संदर्भात राज्य वित्त विभागाला शिक्षण मंत्र्यांच्या महत्त्वपूर्ण सूचना, दिनांक 10 ऑगस्ट 2024. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज, शिक्षक आंदोलन संदर्भात राज्य वित्त विभागाला शिक्षण मंत्र्यांचे महत्त्वपूर्ण सूचना, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, आपले सर्वांचे पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आता आपण आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज पाहूया. आताच्या घडीची ही सर्वात मोठी अपडेट आहे, जाणून घ्या ही सविस्तर महत्त्वपूर्ण अपडेट. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजच्या महत्त्वपूर्ण बातमीचे अपडेटचे स्पष्टीकरण. कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ व आमदार प्रकाश आंबेडकर यांच्या दारात कृती समितीचा ठिय्या आंदोलन यशस्वी. आज शनिवारी दिनांक 10 ऑगस्ट 2024 रोजी महाराष्ट्र राज्य विना अनुदानित कृती समितीच्या वतीनं कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ व आमदार प्रकाश आंबेडकर यांच्या दारामध्ये शिक्षकांनी ठिय्या आंदोलन केले आणि करण्यात आले. यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी सोमवारी शिष्टमंडळ घेऊन येण्याबाबत मुंबईला घेऊन येण्याबाबत सांगितले. तसेच आमदार प्रकाश आंबेडकर हे एकनाथ शिंदे गटाचे आमदार असल्याने त्यांच्या दारात सुद्धा शिक्षकांनी आंदोलन करण्यात आले. पण यावेळी खूप पाऊस असल्याने त्यांनी सर्व शिक्षकांना हॉलमध्ये बसण्याची विनंती केली. त्यानंतर विना अनुदानित शाळेचा संपूर्ण विषय प्रकाश आंबेडकर यांना माहित असल्याने सर्व माहिती सांगितली. त्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी मंत्री नामदार दीपक केसरकर यांना फोन लावला व सांगितले की टप्पावाढीच्या अनुदानाच्या संदर्भात आपण काय निर्णय घेतले आहे किंवा काय निर्णय घेणार आहे, आपण या संदर्भाने संपूर्ण निर्णय स्वतःच घेत आहात. आता शिक्षक आमदार आमच्या दारात ठिय्या आंदोलन करून बसले आहेत, आम्ही काय करणार? आपणच आज शिक्षण मंत्री या नात्याने निर्णय स्वतः घेतले आहेत आणि आपण अनुदान देण्याचे कबूल केले आहे, परंतु अद्यापर्यंत त्यांना अनुदान प्राप्त न झाल्यामुळे त्यांनी आमच्या दारात ठिय्या आंदोलन केले आहे. शासन निर्णय सुद्धा निर्गमित न झाल्यामुळे शिक्षकांनी आता आंदोलनाचा पवित्रा घेतला आहे. अशा वेळी शिक्षक आता आमच्या दारात बसलेले आहेत. आपणाला अनुदान द्यायचे नसेल तर तसे सांगणे किंवा अनुदानाचे टप्पे केव्हा, कधी आणि कशा प्रकारे देणार आहेत याचे स्पष्टीकरण आताच त्वरित फोनवर द्यावेत अशी विनंती आमदार साहेबांनी फोनवरून शिक्षण मंत्र्यांशी संपर्क साधून केली. आता विनाकारण या शिक्षकाची अडवणूक करू नका, चालणार नाही, मला आताच फोनवर त्वरित उत्तर द्या ही नम्र विनंती केली. आपल्याला शिष्टमंडळाला बाबत निर्णय घ्या, आपल्या मंत्रिमंडळाचा याबाबत निर्णय घ्यावा लागेल अशी स्पष्ट विनंती आमदार साहेबांनी शिक्षण मंत्र्यांनी केली. यावेळी फोनवर माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी पुढील प्रमाणे प्रत्युत्तर दिले. शिक्षण मंत्र्यांनी कृती समितीला पुन्हा आश्वासन दिले. शिक्षण मंत्र्यांनी फोनवरून सांगितले की टप्पा अनुदान बाबत काही त्रुटी वित्त विभागाने काढल्या आहेत, त्या पूर्ण करण्याच्या सूचनाही केल्या आहेत. यानंतर विनाकारण त्रुटी काढण्यात येऊ नये अशा प्रकारच्या सूचना वित्त विभागाला देण्यात आल्या आहेत आणि देण्यात आल्याचंही सुद्धा चित्रीकरण येथे केलं आहे. विनाकारण त्रुटी काढू नका, शिक्षण मंत्र्याचा वित्त विभागाला सूचना, लवकरच याबाबत निर्णय होईल असे फोनवर सर्व शिक्षकांसमोर बोलणे झाले. आंदोलन हे आज केले गेले, त्यामुळे थोडाफार सर्वांना दिलासा मिळाला आहे. दरम्यान जोपर्यंत टप्पा वाढीच्या संदर्भातील निर्णय होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच राहील अशी माहिती विना अनुदान कृती समितीचे उपाध्यक्ष खंडेराव जगदेव सर यांनी दिली आहे. तसेच उद्या कृती समिती शिष्टमंडळाची उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना कोल्हापूरमध्ये भेट घेणार आहे. म्हणजे कृती समिती उद्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची कोल्हापूर येथे भेट घेणार आहे. यावेळी मान्यवर सर्व शिक्षक व कृती समितीचे सदस्य मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत आणि यामध्ये प्रचंड शिक्षक संख्येने उपस्थित असतील असेही कृती समितीचे मत व्यक्त केले. आजच्या ठिय्या आंदोलनाचा टप्पा अनुदान शाळेवरील अंदाजे शिक्षक 400 ते 500 शिक्षक यांनी पालकमंत्री आणि आमदार यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करून त्यांना वेठीस धरले. त्यामुळे उद्या शिष्टमंडळ मुंबईला जात आहे आणि हजर राहणार आहे आणि राहण्याच्या सूचनाही करण्यात आल्या आहे आणि शिक्षण मंत्री यांनी हा प्रश्न लवकरच मार्गी लागेल असेही मत स्पष्ट फोनवरून सर्व कर्मचाऱ्यांसमोर व्यक्त केले. त्यामुळे आजचे आंदोलन काही अंशी यशस्वी झाले असे टप्पावाडीवरील शाळेच्या शिक्षकांचे मत आहे.
आणि हे आंदोलन मात्र जोपर्यंत अनुदान प्राप्त होत नाही तोपर्यंत सुरूच राहील अशा प्रकारचं कृती समितीने त्यांचं मत व्यक्त केलं. म्हणून सरकारने त्वरित हा मार्ग मार्गी लावावा करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thank.